नमस्कार, Alka Bangde's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्याला गाईच्या दुधापासून लोणी कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर
ही साय आहे का?
ही साय आहे. तर आता हे गाईचं दूध आणले घरी की ते गरम करायचे आणि थंड झालं की फ्रीजमध्ये ठेवायचे. ते साधारण सगळेजण फ्रीजमध्येच ठेवत असतात. आणि मग दुसऱ्या दिवशी त्याची साय चांगली येते. ती साय एका डब्यात काढायची आणि ती फ्रीझरमध्ये ठेवायची, म्हणजे ती चांगली राहते, घट्ट बनते. असे 15-20 दिवसाची साय जमा करायची. आता ही माझी 15-20 दिवसाची साय जमा झालेली आहे. तर त्याला आता लोणी करण्याकरता आपल्याला ती सायचा डब्बा सकाळी काढून ठेवायचा बाहेर आणि 4-5 वाजता किंवा या टाईमला केलं तरी चालेल, लवकर तयार होतं लोणी. त्याला आता हे लोणी गंजात काढलेलं आहे आणि ते चमच्याने करायचं, म्हणजे ते चांगलं होते लोणी तयार लवकर. असं प्रकारे सारखं गोल गोल फिरवत राहायचं. विक्सनी के घोटलं तर ते त्यामध्येच खूप फसून राहते, तर ते काढायला पण वेळ लागतो. त्यामुळे या चमच्याने केलं की लवकर बनतं.
अच्छा.
हे बघा, साई येऊन राहिली, आता घट्ट बनून राहिलं.
फ्रीझरमधून साय काढली तेव्हा ती कडक राहत असेल ना?
हां, ती कडक राहते म्हणून सकाळी काढून ठेवायची आणि 4-5 वाजता करायचं.
म्हणजे साधारण 10-11 वाजता काढली की 4-5 वाजता करता येत असेल ना?
करता येते, हो. आता हे 5 मिनिटं लागेल हे करायला.
अच्छा.
5 मिनिटांनी लोणी होते याच्यामध्ये. तर लोणी झालं हे कसं कळायचं समजणार? तर हे घट्ट झालं की यातून पाणी वेगळं निघतं आणि लोण्याचा गोळा बनतं फिरवता फिरवता. झालं, बनवूनच झालं लोणी आता.
अच्छा, हे आता असं पाणी वेगळं आणि
आपण लोणी साय घोटायला सुरुवात केली ती ना, त्यापासून आता एक 5-10 मिनिटातच झालं हे. तर हे लोणी वेगळं बनत आहे बघा आता, आणि त्यातून पाणी वेगळं निघत आहे.
म्हणजे हे आता आपलं लोणी अर्थात बटर झालं असं समजायचं.
तर हे आता
घरगुती बटर खायला पण छान लागत असेल.
हो, चविष्ट असते खायला हे घरचं. विकतचं खाण्यापेक्षा हे घरचं खाल्लेलं चांगलं असते, पौष्टिक असते हे. विकतच्या तुपाच्या वरती पातळ असं आलेलं असते, हे घरचं नाही, घरचं चांगलं असते. आता हे पाणी निघालं वेगळं, याला असा गडा बनवून घ्यायचा.
आणि हे जे पाणी निघत आहे ना, हे पाणी याच्यापासून ताक बनतं. ताक करता येतं आपल्याला या पाण्यापासून.
अच्छा, फोडणीचं ताक.
हां, फोडणीचं ताक. हे बघा, आता हे झालं ना, याला
अरे वा, मस्त पाणी वेगळं आणि बटर वेगळं.
हां, बटर वेगळं. याला आता आपण असं दाबून दाबून गडा बनवायचा लोण्याचा, म्हणजे पाणी पूर्णपणे मग वेगळं दिसतं आणि लोणी वेगळं दिसतं. हे बघा, झालं ना असं लोणी तयार.
हम्म.
हे पुन्हा पूर्ण एकत्र बनवायचं, करायचं आणि मग याच्यातून मधलं पाणी काढायचं की ज्याचं आपण ताक फोडणी घालू शकतो. कढी नाही करायची, ताक करायचं. हे फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की हे जे ताक निघालेलं आहे हे कडू येत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर ते ताक कडू येते आणि आपल्याला टाकून द्यावं लागतं.
अच्छा, म्हणून फ्रीझरमध्ये ठेवायचं.
म्हणजे हे ताक आणि टेस्टी बनतं याचं ताक फोडणी घातलेलं. हे बघा, आपलं हे लोणी एका बाजूला केलं आणि आता हे जे ताक निघालेलं आहे हे ताक वेगळं काढून घ्यायचं.
अच्छा, वा, मस्त असं घरगुती बटर लोणी तयार झालेलं आहे.
हे बघा, छान झालं आता बटर. हे ताक असं वेगळं काढून घ्यायचं. आपल्याला वाटलं की या ताकामध्ये पण लोणी पडलं आहे आपलं, हे थोडं थोडं करून काढून घ्यायचं, नाहीतर मग ताक खूप चोपडं बनतं.
अरे वा.
हे बघा, या डब्बाभर साय जमा केली होती, या डब्बाभर साईचं हे लोणी निघालेलं आहे. आता हे लोणी पहिलं पाणी काढलं आपण की ताक झाला तर फोडणी घालायला होतं आपल्याला, टेस्ट खूप छान असते येते याची. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकायचं.
पाणी का बरं टाकायचं? आपण डायरेक्ट लोणी नाही ठेवू शकत का?
नाही, डायरेक्ट लोणी नाही, कारण त्याचं हे तूप नाही बनवता येत बरोबर मग, तर त्याच्यामुळे आपण साईचं बनवतो ना, मग साईचे हे बघा असे बारीक बारीक कणं दिसतात ना, हे निघून गेले पाहिजेत.
अच्छा.
आणि लोणी असं छान असं करू करू धुवायचं.
अच्छा.
फक्त एकदाच हे बाजूला काढायचं आणि बाकी लोणी मग इकडे पाणी टाकून द्यायचं वेगळं.
आता अजून एका पाण्याने धुवायचं का?
हो, आता पहिलं पाणी काढून झालं आहे. असं 2-3 पाण्याने चांगलं धुवायचं हे. म्हणजे त्यामुळे काय होतं की याच्यामध्ये जे साईचे असं बारीक कणं पकडलेले असतात ते निघून जातात. हे बघा, दिसतं हे असे कणं पांढरे, तर हे तुपामध्ये तूप करताना ते बरोबर होत नाही, म्हणून ते आधी काढून घ्यायचे. असे चांगलं दाबून दाबून हे काढून घ्यायचं. हे दुसरं पाणी झालं, पुन्हा एक पाणी काढते मी. अशा प्रकारे 3-4 पाण्याने धुवून आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. आता हे आधीचं लोणी आहे, हे 15 दिवसाच्या आधी जे सांगितलं तुम्हाला आता आत्ता होतं तसंच हे लोणी तयार झालेलं आहे. आणि हे लोणी एका ठिकाणी तुम्ही ठेवू शकता आणि याचा उपयोग.
अच्छा, असं डब्यामध्ये साठवून ठेवायचं.